कोणतं ऑडिशन इतक्या वर्षातलं तुझ्या लक्षात राहतं? ते कदाचित खूप छानही झालं असेल किंवा खूप वाईटही झालं असेल, पण दिस is it, हे ऑडिशन कधीच विसरणार नाही. ते कोणतं तुझ्या गोष्टीतलं?
अ, त्याचं ऑडिशन मला ह्याचं <clears throat> CEAT टायरची एक ॲड मी केली होती इरफान खान बरोबर. अं, त्याच्या आधी मी ॲड्स केल्या होत्या, नाही असं नाही, पण ना अं, काय होतं, जेव्हा एक मोठा सेलिब्रिटी नेम किंवा ब्रँड अम्बॅसडर असं कोणी जर त्या ब्रँडशी रिलेटेड असेल ना, तर ऑडिशनच्या वेळेला मेन्शन होऊन येतं त्या मेसेजमध्ये की ह्यांच्या ह्यांच्याबरोबर करायचं आहे. So I was very excited. But ना ॲड हे क्षेत्र व्हेरी ऑनेस्टली असं ना की तिथे अ, खूप जास्त कॉम्पिटिशन आहे, खूप जास्त, म्हणजे इमॅजिनेशनच्या पलीकडे. आणि अ, खूप ऑडिशन दिल्यानंतर कधीतरी एखादी ॲड क्रॅक होते असं आहे. तर मी अ, इरफान खान आहे ह्या ह्यानेच एक तर त्या ऑडिशनला, कारण नाही तर अदरवाईज सिएट टायरच्या ॲड काहीतरी ब्युटी प्रोडक्ट असेल तर आपण एक्साइटमेंटने तरी जाऊ की आपला फेस वगैरे छान दिसेल. टायरच्या ॲडसाठी कोणी का एक्सायटेड असेल? पण तरी इरफान खान आहे म्हणून मी गेलेले. आणि अ, अ, मी ऑडिशन दिलं आणि तो जो घेणारा होता त्याला ते ऑडिशन ओके होतं अगं, तरी मीच नाही एक और करते ना, नाही एक और करते ना, म्हणजे मला असं ते काही होऊन मला हे जाऊ नाही द्यायचंय हातातनं.
मिळालं पाहिजे. हां, हां.
ही जी एक्साइटमेंट होती ना ते सतत माझ्या ऑडिशनमध्ये आणि माझ्या बॉडी लँग्वेजमध्ये दिसत होती. सो ते ऑडिशन झालं आणि त्याच्यानंतर अ, दोन एक महिने काही फोनच नाही आला. तर मला असं वाटलं की झालं, गॉन, it's gone. आणि मग नंतर मला वाटतं त्यांच्याच डेट्स काहीतरी शफल होत होत्या त्यांच्या शूटमुळे. आणि मग फायनली एकदा कॉल आला की आप शॉर्टलिस्ट हुए हो. तरी मी कंट्रोल केलं, कारण शॉर्टलिस्ट ही पण प्रोसिजर कशी असते की तिघं चौघं शॉर्टलिस्ट होतात, मग त्यातनं एक फायनल होतं. तर मला असं झालं की ओके, एक स्टेप पुढे गेलोय आपण. आणि ते जे सिलेक्शनचा जो फोन आला that was amazing, कारण मला ह्याच्यातच आनंद होता की इरफान खान बरोबर आपण काम करणार आहोत. सो ते audition is very memorable.
But कसा होता त्यांच्यासोबत काम करायचा experience?
Amazing, amazing. Darshana, ease असते ना, म्हणजे पूर्वी आपण जर सिनेमा पाहिला दिलीप कुमार वगैरे यांच्या कामात एक ईज असते, एफर्ट्सच जाणवत नाही. असं वाटतं जे कॅरेक्टर बघतोय हा माणूस तेच आहे, तसा तो माणूस. इरफान खान बरोबर काम करणं वॉज वंडरफुल एक्सपिरियन्स. आणि म्हणजे ना एक स्विच ऑन स्विच ऑफ आपण म्हणतो ना की आर्टिस्टकडे असतं की अदरवाईज वागताना वेगळा असतो आणि कॅमेरावर वेगळा असतो. त्या माणसाचं तसं नाहीच जाणवलं मला अगं कधीच. म्हणजे इतका ईज आहे ना की कट म्हटल्यानंतर पण तो तसाच असतो जसा ॲक्शन म्हटल्यावर असतो. इतकं स्मूथ त्याचं ट्रान्झिशन असतं, इतकं शिकण्यासारखं आहे ना ते. किती हार्डली वीस सेकंडची ती ॲड असेल, त्याचे टेक अख्खा धरून मला वाटतं काहीतरी एक दिवसाचा शूट केलेला आम्ही. पण त्या माणसाच्या बरोबर असणं हे हा जो एक्सपिरियन्स होता वॉज अमेझिंग. म्हणजे इतक्या वर्षांचा त्याचा थिएटर आणि हे सगळं किंवा जे काम त्याने केल्याचा जो अनुभव आहे ना, तो कामात बोलतो.
इज म्हणजे मी काय सांगू, मी माझ्याकडे शब्द नाही आहेत ते एक्सप्रेस करायला की जे आपल्याला इमोट करायला म्हणा किंवा आता ओके थांब आता मला फोकस करू दे, हे जे काही आपलं एक असतं, काहीच नाही. म्हणजे त्याच्या बॉय बरोबर मस्ती करताना त्याचा जो मूड असतो, ऍक्शन म्हटल्यावर तितक्या स्मूथली तो त्या कॅरेक्टरमध्ये जातो ना की एका क्षणात दर्शना. अमेझिंग गोष्ट आहे ही शिकण्यासारखी.